तर झाले आज पुण्यात जम्मू काश्मीर तयार आहे की नाही? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत, किती वाजले तो?
8 वाजले वाटते.
8 वाजले. तिकडचं तर काहीच नाही दिसत बाबा, है ना?
मला तर वाटतं उधमपूरला, कारण उधमपूरला होतं ना.
हां.
सेम असं.
आंबाल्याला असंच होतं बाई.
होतं का? ती थंडी वाजायची ना, एकदम ते आणलेला लागले, त्याच्यापासून हालायचीच नाही.
तर पहा, पुण्यातलं सकाळ सकाळचं वातावरण असे. थंडी कमी पण आहे ना.
हो.
चला, लय दिवसांनी बघायला मिळाले असं आहे की नाही? हे बघा, काहीच नाही दिसत. पण याने पिकं चांगली येत नाही अहो. अरे फक्त नंबर दे.
नाही रे, खाली काय तर.
कोणाकडून तरी घे बरं काही असं, म्हणजे मी पोचले बाबा शिरूरला असं सांग.
हा हा, ते सांग ना.
तर आई ना काल आली होती, तिच्या मैत्रिणीची पूजा होती आणि पूजा वगैरे झाली काल. आज सकाळ झाली आणि तिला दमच निघाना, निघाली घरी, बटाटे काढायचेत म्हणून आता.
झालं बटाटा गावात मग तसं.
तर चाललेली आई रानात, कामं आहेत त्याच्यामुळे ती काही थांबाना झाली. जेवण वगैरे केलंय. काय रे, काय विचार करतोय?
पदवी विचार करतोय काय?
पदवी नको लिहू. पदवी मला कोणती पदवी नको देऊ.
काय वाची ना. युवा नेते ना.
युवा नेते.
<laughs> आहे तर नाही तशी.
वरून म्हणतो हाय नाही तशी. उरक लवकर, आजीला उशीर होतोय.
पदवी सांग नाही सांग.
मॅनेजरली, मॅनेजरली बाबा, मॅनेजरची पदवी दे मला. काय गरज आहे का?
हा.
हाय, तिला यायला नको का पदवी मॅनेजरची?
आई बघा कशी दिसते, कशी चालली आई गावाला. पप्पांना घेऊन नाही आली. काल सगळे पप्पांना पण विचारत होते आई, आणि त्यांनी साडी दिलेली, आई घेऊन नाही चालली. मला म्हणते तूच घेऊन ये. त्या साड्या दाखव ना. ते पदवी देऊस तोवर हा मला पदवी द्यायला लागलाय आता.
महाराष्ट्र प्रशासन दिलं.
उशीर चल.
महाराष्ट्र प्रशासन.
पाकिटातच ठेवायला लागली.
आई साडीले खाली आई पडशी नाही.
नाही, वर घेणार मी.
चला.
चल उघड.
ए तिथं पोचव बरं का स्टँडवरती, आणि बसून नको देऊ, आजी चट जाईल, परत तुला टाईम होईल जायला.
ओके.
हा, जा मग.
हा जा, सावकाश जा आणि फोन कर शिरूरमध्ये पोचल्यावर, किंवा ST भेटल्यावर पण शेजारी असन एखादी पोरबीर तर तिच्याकडून घ्यायचं लावून.
हा हा.
पाठक ताय
आता चल.
चालली आई. हा मावशी निघाली.
चल.
लगेच का मग?
त्यांना बाय कराय.
Bye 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 bye.
या परत.
लई गाई झाली रोशनला. Bye bye. Light लाव रे.
लाईट लावत नाही.
रोशन लाईट लावित नाही, मला सुद्धा तसंच नेतो.
अरे देश कसा टाकला आलं ना तुम्हाला.
बोला, काय म्हणताय?
काय नाही.
झालं काम? झालं?
काम कुठं आता चाललंय आवरायचं.